सामाजिक न्याय हक्कासाठी मला निवडून द्या असे आवाहन करत मानखटावच्या उमेदवारीचा शब्द शरद पवार यांनी दिल्याचं प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते आणि राशपचे इच्छुक उमेदवार अजिनाथ केवटे यांनी केलंय. यावेळी राजकुमार डोंबे, महादेव कलढोणे, महेश सराटे, लक्ष्मण माने यांच्यासह म्हसवडमधील ग्रामस्थ उपस्थित होते. महात्मा फुले चौकातील जाहीर सभेत ते बोलत होते. महात्मा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या सभेला सुरुवात करण्यात आली. यावेळी ते म्हणाले, म्हसवडमधील वाळू चोरी बंद करण्याचा प्रयत्न मी केला. म्हसवड स्टँडच्या बांधकामातील आमदार गोरेंनी पैसे खाल्ले. म्हसवडचे मुख्याधिकारी आमदार गोरेंचे चेले आहेत. मानखटावची सेवा करण्यासाठीच मी निवडणुकीच्या रिंगणात आहे, त्यामुळे सर्वांनी साथ देण्याची विनंतीही त्यांनी केली.
शाहू महाराज तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षण सम्राट महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे आणि तसेच राजमाता अहिल्यादेवी होळकर या सर्वांना मी त्रिवार अभिवादन करतो आणि मी माझ्या चार शब्दात सुरुवात करत आहे. आपल्या म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत जर पाहिलं तर उद्घाटन करणारे जादा आणि कामे करणारे कमी आहेत. मी पहिल्यांदा मी जी कामे केलेत ते तुम्हाला सांगत आहे, ते तुम्हाला सांगतो. या वर्षातला निलाव, वाळू निलाव या म्हसवड नगरपालिकेच्या जी नगरपालिकेची भाडे जे निवडून आले त्यांनी बाजाराने काय केलं तर आपल्या 6 किलोमीटरचं जी गावठाण्यातली जी वाळू आहे ती वाळूची निलाव बोली बोलली आणि त्यामुळेच त्यावेळेस मी ठरवलं की आज आपण ही गावची जर वाळू गेली तर गोट्यात राहील, पाणी काही मुरणार नाही, म्हणून मी बेमुदत 8 दिवस आमरण उपोषणात बसून ते निलाव बोली रद्द करण्यात आली. आज मला सांगायचं आहे, जे वाळू चोर आहेत, वाळू चोर ते रात्रीच्या 10च्या पुढे जबरदस्त ट्रॅक्टरला नंबर न लावता पळतात आणि याला कोण आहे, याला जे कोण साथ देत आहे ते देखील मी सांगणार आहे. आपल्या म्हसवड नगरपालिकेची दफनभूमी, ज्या नगरपालिकेची जी आर्थिक दफनभूमी लिंगायत समाजाची आहे, त्या लिंगायत समाजाच्या दफनभूमीत एका बहादराने बेकायदेशीरपणे अतिक्रमण केलेलं आहे, गाळे काढलेले आहे. परंतु ते देखील मी काम पूर्ण करणार आहे. आपल्या म्हसवड नगरपालिकेत चांदणी चौक ते शिक्षक कॉलनी इथं कसल्याही प्रकारचं गटार नव्हते, कसले म्हणजे कसलेच गटार नव्हते आणि त्या तिथे फक्त दुर्गंधीच असायची. हा प्रोग्रेसिव्ह एरिया, तिथे बरेच म्हणजे जे म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत जो कर आहे त्याच्यापेक्षा जास्त कर हा प्रोग्रेसिव्ह एरिया असल्यामुळे तेथे दिला जातो, घेतला जातो. आणि त्या ठिकाणी हे सांडपाणी जो गटार नव्हती, मी 22 दिवस आंदोलनाला बसून या महात्मा फुले ते चांदणी चौक ते शिक्षक कॉलनीपर्यंत गटार पूर्ण केलेला आहे. तसेच आपल्या जो बंधारा बांधलेला आहे माणदेशी फाउंडेशनने बेकायदेशीर, तर त्याचे देखील कृष्णा सिंचन विभाग सातारा यांनी देखील त्याची दखल घेतलेली आहे. तसेच त्या ज्या बँकेने निधी दिला HSBC, तेथेही मी तक्रार केलेली आहे. आणि या म्हसवड नगरीतल्या जनतेने जो सांगेल त्यांना जर वाटलं की दरवाजा बसवायचा असेल तरी मी दरवाजावर तर मत आहे की यात्रा भरली पाहिजे, त्यासाठी तो बंधारा काढलाच पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत ST stand जागा होते पण स्टँड नव्हतं, जागा होतं पण स्टँड नव्हतं. आपल्या माणसं jaykumar गोरे भाऊ यांनी काय भव्य उद्घाटन केलं आणि परत त्यांनी त्या ठेकेदाराचे किती पैसे खाल्ले म्हणून ते काम बंद पडले. ते 7 वर्ष काम बंद पडले होते. त्यानंतर मी बघितलं परिस्थिती आणि त्याच्यानंतर आंदोलनात बसलो. 11व्या दिवशी मला न्याय भेटला आणि आज ते सुसज्ज म्हसवडचे स्टँड आहे. विरकरवाडी असो, बनगरवाडी असो, पुळकोटी असो, जांभुर्णी असो, वळे, पालवण, दिवड, वरकुटे, दुर्गे येथील असणारे आपल्या वयस्कर वगैरे त्यांना बसण्याची जागा झालेली आहे. जरी माझे पैसे गेले असले, माझा वेळ गेला असला, माझं दुकान बंद असलं तरी मला त्यांना न्याय मिळाल्यामुळे आणि त्यांना बसण्यास जागा मिळाल्यामुळे मला त्याचा अभिमान वाटतो. आज मला 2012 साली मला पुरस्कार भेटला होता, दिल्लीत पुरस्कार भेटला होता. मी आज काम करत नाही, गेले 20 वर्ष झाले काम करत आहे. आणि आपल्या म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत आमदार आपल्याला मला काय म्हणायचं आहे, मी का उभं राहिलोय? सर्वसामान्यासाठी उभं राहिलोय, सर्वसामान्यासाठी. तुम्ही मला सांगा, गेले 3 टर्म झाले हा माणचा आमदार बहुजनाचा आहे, माणचा आमदार हा बहुजनाचा आहे, परंतु त्याने कधी काच अशी खाली करून सर्वसामान्याला विचारलं का?
हा प्रश्न मोठा आहे, कधी येत नाही, त्याला एकच माहिती आहे, 2 रुपये द्यायचं आणि मतदान घ्यायचं. दुसरी गोष्ट, आज म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत जर विचार केला तर त्या ज्या आमदार आहे त्या आमदारावर कोण असतं? 2 नंबरवाली, वाळूवाली, 2 नंबरवाली. तुम्ही कधीच बघा, म्हसवडमध्ये आमदार आला का त्यांच्यापाशी वाळू आली आली. आणि काय चाललंय, आमदार हा काच खाली करत नाही, फक्त वाळूवाल्यापाशीच बसत असतो, 2 नंबरवाल्यापाशीच बसत असतो. मला सांगा, अजून एक प्रश्न विचारायचा आहे की आमच्या म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत या माणच्या आमदाराने किती मुलं कामाला लावली, किती मुलं कामाला लावली आणि किती दारू प्यायला लावली, किती व्यसनी बनवली. तर मी सांगतो, एकही मुलगा कामाला लावला नाही. त्याने छाती ठोक घेऊन सांगा की मी एवढी मुलं लावली, कुठं गणपती आलं काय आलं का काय करायचं, त्यांना पैसे द्यायचं, दारूच्या व्यसनात पाडायचं, छापडीला चिटकवलं आणि गाढवाच्या शेपटीला बांधलं. तुम्हाला सांगायचं म्हणजे मी म्हसवड नगरपालिकेचा बाजारचा ठेका घेतला होता, तिथेही त्रास देण्याचं काम केलं. तुम्हाला सांगायचं, आज विचार करा की म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत या माणच्या आमदारांना किती कामं केले, मला सांगा किती कामं केलेत. जर त्यांनी कामं केली असती तर मलाही काम करण्याची गरजच नव्हती. काय गरज होती? ही स्टँडचं उद्घाटन केलं, काय केलं मला सांगा. मला सांगा, चांदणी चौक ते शिक्षक कॉलनी गटर दिसली नाही, भगवान गल्लीतली गटर दिसली नाही. किती उद्घाटन केली आणि किती नाही कामं केली. मला फक्त आमदार साहेबांना एकच सांगायचं आहे, तुम्ही माझ्या फक्त 3 प्रश्नाचं उत्तर द्या, मी देश सोडून जातो. काय देश, फक्त तीन प्रश्नाचे उत्तर देऊन जाऊ द्या. या माणच्या आमदाराने 3 प्रश्नाचे उत्तर देऊन जाऊ द्या. आज ते आपल्याला काय पाहिजे, जसं सांगली जिल्ह्यात पाणी सोडलं जातं, सांगली जिल्ह्यात आटपाडी जत ठिकाणी पाणी सोडलं जातं आणि तुम्हाला सांगायचं तसंच बारमाही पाणी आपल्या मान खटावला आलं पाहिजे, हे माझं मत आहे. आज जर विचार केला तर आपल्या म्हसवडचे रस्ते कुठले चांगले आहेत मला सांगा. शिक्षक कॉलनीकडे जावा, रथ मार्ग जावा, आणि मी म्हणे कसला कसला आमदार आहे, आता तुम्हाला माहितच आहे, सांगायची काही गरज नाही. दुसरी गोष्ट, दुसरी गोष्ट म्हणजे की मला या म्हसवडची जशी सेवा केलेली आहे तशी सेवा माण खटावची करायची आहे. आणि मी माण खटावची सेवा करण्यासाठी मी शरद पवार चंद्र साहेबाकडे गेलो होतो आणि त्यांनी मला शब्द दिलेला आहे की या बारीने बहुजनाला तिकीट आहे, या बारीने फक्त बहुजनाला तिकीट आहे. त्याचं कारण 3 वेळा हे दुसरे एका समाजाला तिकीट दिली, परंतु तिन्ही वेळा गडगडलेले आहेत आणि तुम्हीच या माणच्या आमदाराला पाडू शकता. तर ते म्हणले तुम्ही कसं पाडू शकता, तर मी त्यांना सांगितलं की साहेब बहुजनाचं 80% माणमध्ये मतदान आहे, ज्या 80% 80% मतदान पडतं त्यातलं मी 45% मतदान त्यांचे खाऊ शकतो. त्याचे कारण काय, त्याचे कारण काय? तर ते म्हणले ते कसं असं, तर मी त्यांना सांगितलं बहुजन समाज या आमदाराला वैतागला आहे, ना इलाजानं मतदान करत आहे. तुमच्यासारखा जर उमेदवार असेल तरच इथे सीट लागणार आहे. त्यामुळे मी तेव्हापासून प्रचाराला सुरुवात केलेला आहे आणि शरद पवार साहेबांनी मला शब्द दिल्यामुळेच मी आज सभा घेतलेली आहे. आज तुम्हाला सांगतो की आपल्या म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीतले एक प्रश्न असा आहे, एकाची सभा 11:30 वाजता होते, 10 वाजायला टायमिंग असतं आणि एकाचे जे जे एक कार्यक्रम ठेवलेला असतो की गणपतीच्या वेळेस त्यात थोडा उशीर झाला तर त्यांना दमदाटी दिली जाते. या पोलीसवाल्यांची काही चुकी नाही, या पोलीसवाल्यांची काही चुकी नाही, संरक्षणवाल्यांची, कारण त्यांना जसा आदेश येईल तसं चालत असतं. कारण आपण कुठेतरी कमजोर पडतोय, त्यामुळे जे सगळं घडतंय. आज अजून एक मला सांगायचंय की आपल्या म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत कुठलंही काम राहू द्या, जर एखाद्याला वाटलं की इथं काम करायचं आहे तर ती मी 100% करणार आहे. आता मी परवाच नगरपालिकेत गेलो आणि मुख्याधिकारी साहेबांना विचारलं की हा जो बौद्ध नगरचा रस्ता आणि शिक्षक कॉलनीच्या रस्त्याचा काय प्रॉब्लेम आहे, तर ते म्हणले PWD कडे आहे. ठीक आहे, मी त्यांना सांगितलं मी स्वतः तिथं आमरण उपोषणाचा इशारा देऊन तो न्याय देतो, कारण चांदणी चौक ते शिक्षक कॉलनीचा रस्ता बघितला तर एखाद्या जंगलाचा सुद्धा रस्ता चांगला असेल इतकी वाईट परिस्थिती आहे. अजून मला काय याच्या पुढे काय सांगायचं आहे, कारण मी एक सर्वसामान्य कुटुंबातला एक घरचा गरीब गरीब कुटुंबातला आहे, तरी माझी म्हसवडकरांना विनंती आहे की आपण या सर्वसामान्य उमेदवारासाठी साथ देऊया. आणि अजून एक मला सांगायचं राहिलं की आपले राहुल गांधी बाहेर देशात गेले होते. त्यांनी काय सांगितलं की जेव्हा समानता येईल तेव्हा सगळं आरक्षण काढणार आहे. मला एक म्हणायचं आहे की संसदेत सरळ सरळ मोदी साहेब म्हणतात की मला कसल्याही प्रकारचं आरक्षण पाहिजे नाही, ते यांना दिसत नाही. फक्त तो काय बोलला त्याचा विपरीत काहीतरी हे करायचं आणि त्याच्या विरोधात बॅनरबाजी लावायची. मला सांगायचं आहे त्याच्या विरोधात लावताय ठीक आहे, परंतु मोदी साहेब म्हणला त्याच्याबद्दल तुम्ही काय करणार? मोदी साहेब बोलले त्याच्याबद्दल काय करणार? आरक्षणचं तुम्हाला सांगतो की त्यांनी सगळे आरक्षणचं काही राहिलंच नाही. त्यांनी सगळ्या शिक्षण संस्था असू द्या, कुठे बी असू द्या, खाजगीकरण केलेलं आहे आणि सर्वसामान्याची मुलं रस्त्यावर आलेले आहेत. हे थांबवायचं असेल तर आपण जे आरक्षण आहे त्याच्याबद्दल आपण सर्वांनी साथ द्यावी, तरच आपलं कुठेतरी टिकणार आहे. आपल्या समाजातल्या लोकांना शेतीवाडी वगैरे कमी असते, त्यामुळे तुम्हाला मला अजून एकदा सांगायचं आहे की आरक्षणासाठी सर्वांनी उठलं पाहिजे. आणि मी एक सर्वसामान्य समाजातल्या कुटुंबातला आहे, माझं शिक्षण MA आहे आणि माझं DMLT झालेलं आहे. तरी आपण सर्वांनी या सर्वसामान्य सामाजिक कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी आपण हक्काने उभं राहावं आणि अजित केवट्याला निवडून आमदारकीला निवडून आणावा, हीच माझी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे. आणि मी लाख लाख आभार माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे मानतो. आणि
आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.